दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, लेंगरे गावचे सुपुत्र, राजकीय व सामाजिक क्षेत्रात अग्रभागी असणारे माननीय दिगंबर भैया शिवाजी मोहिते सरकार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विलास बापू पाटील, चेअरमन, मंगरुळ विकास सहकारी सोसायटी, मंगरुळ. महिलेचा विनयभंग, गुन्हा दाखल. आळसंद येथे रेणुका माता यात्रेच्या मिरवणुकीदरम्यान घडला प्रकार. संतोष चौगुले व निलेश हिराण्णा थोरात, राहणार अळसंद यांच्यावर गुन्हा दाखल. काल मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी खानापूर तालुक्यातील आळसंद येथे महिलेच्या विनयभंगाचा प्रकार घडला. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. विटा पोलिसांकडून समजलेली घटनेची हकीकत अशी की काल मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी आळसंद येथे रेणुका माता यात्रेच्या मिरवणुकीच्या दरम्यान आळसंद गावातीलच संतोष चौगुले व निलेश हिराण्णा थोरात यांनी फिर्यादी महिलेचा हात धरून नाचण्यासाठी ओढून मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच संतोष चौगुले याने तू बाई आहेस म्हणून काही पण करणार का, तुझी लय नाटकं झाली असे म्हणत फिर्यादीच्या पुढे आला व फिर्यादी महिलेच्या साडीचा पदर धरून नाचण्यासाठी ओढण्याचा प्रयत्न केला व फिर्यादी महिलेच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. त्यामुळे सदर महिलेने विटा पोलीस स्टेशन येथे विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे विटा व परिसरात खळबळ उडाली आहे.